नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. एक कोलगेट स्माईल द्यायला विसरत नसाल. तर चला, तुम्हाला सगळ्यांना अक्षदा कशा वापराव्यात श्री प्रभू रामचंद्रांच्या हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला माहितीपूर्ण वाटला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता वरती दिलेल्या नंबरवर 1 वाजता येत आहे मी बरोबर ऑनलाईन. तर ज्यांच्या ज्या गोष्टी राहिल्या आहेत त्यांनी हाय करून आपले नंबर वरती घ्या. ज्यांना साबण मिळाला 1 जानेवारीपासून ज्यांनी ज्यांनी माझ्याकडनं जे घेतले त्यांच्या प्रत्येकामध्ये मी हळदी कुंकू घालत आहे. पॅकिंग मिस्टेकमध्ये जर कुणाला हळदी कुंकू द्यायचं राहिलं असेल तर मला वरती येऊन सांगा. 1 जानेवारीपासून ज्यांनी ज्यांनी पैसे पे केलेले आहेत त्या सगळ्यांना मी रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू देत आहे. तुमचा एक साबण असो अगर काही असो, त्याच्याबरोबर मी हळदी कुंकू तुम्हाला माझं वाण छोटंसं पाठवत आहे. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ पण थोडेसे पाठवत आहे. तर जे कोणी असेल आज त्यांनी वर या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगते तुम्हाला ती की बॉटलची ऑफर, बॉटल कशी वापरावी ह्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत. मी परत शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगेल बॉटल कशी वापरावी. पण बॉटल आणि पेन चांदीचा लकी चामचा ही ऑफर आयुष्यात परत कधी येणार नाही. निदान या वर्षी तर ती परत कधी येणार नाही. पुढच्या वर्षी त्याची किंमत काय असेल किंवा काय असेल हे मी सांगू शकत नाही. तर प्लीज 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 ज्यांना बॉटल घ्यायचे ना त्यांनी हे 2 दिवस जाऊ देऊ नका आणि लकी चार्म पेन तर त्याहून जाऊ देऊ नका. त्याच्यावर स्पेशल रेकी करून मी तुमच्यासाठी देत आहे की तो पेनच तुम्हाला एवढा लकी होईल की कोणत्याही काय नवीन कामाला सुरुवात करताना तुम्ही नुसतं त्यांना ओम साईराम लिहिलं तरी सुद्धा तुमचं काम होणार आहे. तर जरूर सगळ्या बऱ्याच ऑफर आहेत, या तिथं विचारा ऑफरवर. मला फक्त कॉल करू नका, तर प्लीज मला फक्त तिथं व्हॉट्सअपवर या, हाय करून सारखा नंबरवर घेत जा. मी जास्त करून वरचे नंबर बघत असते, त्यामुळे वरती तुमचा नंबर आला की लगेच तुमचं काम होईल. तर आपला आपला नंबर वरती घ्यायची आपली जबाबदारी थोडीशी पार पाडा आणि ताईला मदत करा. तर चला, आज मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आली आहे तो म्हणजे मी कधीच आणत नाही आणि तुमच्या प्रत्येकाचं असतं की ताई तू काहीतरी सांग की गुरुपुष्यामृताला आम्ही काय करावं. तर यावर्षी वर्षातलं पहिलं गुरुपुष्यामृत येत आहे ते म्हणजे 25 जानेवारी 2024ला पहिलं गुरुपुष्यामृत आहे. यावेळी या काही गोष्टी करा आणि धनवान बनण्याकडं आपली वाटचाल करा. गुरुपुष्यामृत योगावर यावेळी बरेच सारे योग निर्माण होत आहेत किंवा ज्या ठिकाणी गुरु पुष्यामृत हे दरवेळी येतं, पण ते जे गुरुवारी येतं त्यावेळी त्याला जास्त मान असतो. मग यावेळी नुसतं सोनं खरेदी करणं ह्याला महत्त्व आहे का? नाही. सोनं खरेदी करू शकता तुम्ही या दिवशी. का? तर सोनं हे विष्णूचं प्रतीक आहे, पिवळं प्रतीक आहे, गुरुचं प्रतीक आहे, म्हणून आपण त्या दिवशी सोनं खरेदी करू शकतो. पण या दिवशी अजून काय केलं म्हणजे आपल्याला आणखीन फायदा होईल. ज्याच्याकडं सोनं खरेदी करायला पैसे नाही आहेत म्हणून त्यांनी गुरुपुष्यामृतच्या योगाला काहीच करायचं नाही का, असं आहे का? तर नाही, असं नाही. म्हणून तुम्ही गुरुवारी काय काय करू शकता. तुम्हाला आयुष्यामध्ये सुख, समाधान, शांती काही मिळत नाही तर तिथं आपला चंद्रमा खराब असतो. जिथं आपला चंद्र खराब असतो, जिथं आपला शुक्र खराब असतो, तिथं आपल्याला या सगळ्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. म्हणून प्रत्येकानं घरामध्ये नवग्रह चौकी वापरणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. कलियुगातला सगळ्यात रामबाण उपाय काय असतील ना, तर नवग्रहाची चौकी तुमच्या ह्याच्यामध्ये पाहिजे, देवघरामध्येच पाहिजे, इथं तिथं नाही. नवग्रहात जर खुश तर सारी दुनिया खुश. त्याचप्रमाणे ज्या ज्या जातींमध्ये, जे आपल्याकडं मुस्लिम बांधवसुद्धा बरेच सारे आहेत, ख्रिश्चन आहेत, अजून काही आहेत की त्यांना देवघरं नाही आहेत पण त्यांना चौकी घ्यायची आहे, तर ते विचारतात बेडरूममध्ये ठेवू का, तर तुमच्यासाठीच खास तयार केलेलं आहे मी की नवग्रह ऑइल. ज्या लोकांना देवघरामध्ये चौकी ठेवता येत नाही त्या लोकांनी वापरत जा नवग्रह ऑइल, तेवढाच परिणाम होतो. आठवड्याचे सगळे दिवस फक्त मनगटावर तेवढं तेल, व्हिडिओ आहेत आपले, वापरायचं म्हणजे तुम्हाला नवग्रह तुमच्यावर खुश राहतील आणि तुमची परिस्थिती सुधारायला तुम्हाला मदत होतील. तर त्यापैकीच आहे एक गुरु आणि गुरुपुष्यामृत, गुरुपुष्य योग. तर या गुरुपुष्यामृत असाच जात आहे, पण पुढच्या गुरुपुष्यामृतला मी तुमच्यासाठी मस्तपैकी एक साबण तयार करणार आहे की त्यामध्ये ह्या सगळ्या जण असणार आहेत की तुमचा गुरुचा ओरा मजबूत होणार आहे त्या साबणाने. तो साबण फक्त गुरुपुष्यामृतला घरातल्या सगळ्यांनी वापरायचा आहे. या प्रकारचा साबण मी लवकर तयार करणार आहे. करायचा असेल तर बुकिंग करून ठेवू शकता पुढच्या गुरुपुष्यामृतला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी. काय करायचं आहे, ही सगळी कामं चालू राहिली पाहिजेत, रोजचा इन्कमचा फ्लो चालू राहिला पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कोण आहे? गुरु, शुक्र, बुध हे सगळे ग्रह महत्त्वाचे आहेत. त्याच वेळी आपल्याला हे सगळं मिळू शकतं. त्याचबरोबर आपले कर्म या जन्मीचे पण, मागच्या जन्मीचे पण, आणि आता आपण जे करत आहोत ते कष्ट किंवा आळस, हे सगळं कारणीभूत असतं एक योग्य जीवन साठी तुम्ही कमी झोप घ्या, तुम्ही जास्त काम करा. तुम्हाला जर हा प्रश्न पडत असेल की काय काम करू किंवा काय जर घरातली कामं आवरल्यावर काय काम करू हे तुम्हाला प्रश्न पडत असेल तर मोटिवेशनल व्हिडिओ बघा, मोटिवेशनल पुस्तकं वाचा, देवाची आवड असेल तर देवाची पुस्तकं वाचा, पण वेळ वायफळ घालू नका. काहीतरी मेंदूला सारखं तुम्ही मोटिवेशनल देत जा, म्हणजे तुमचं आयुष्य सुखासमाधानाचं होईल. तर चला उपाय सांगते तुम्हाला मस्तपैकी काय करायचं आहे. पण त्याचप्रमाणे क्रिस्टलमध्ये येतं हे वेड्यांचं सोनं, ते म्हणजे पायराईट. जे क्रिस्टल शौकीन आहेत माझ्यासारखे, जे क्रिस्टलला खूप मानतात किंवा क्रिस्टल बॉटल 520 राजा हे सगळं तुमच्या जीवनामध्ये जे परफेक्ट काम करत आहे ते म्हणजे पायराईट. तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर पायराईटची रेकी घेऊ शकता. तुमच्यापर्यंत ते गुरुपुष्यामृतला पोहोचेल का नाही हे मी सांगू शकत नाही, पण तुम्ही बुक करून त्या दिवशीची रेकी घेऊ शकता, 22 तारखेची रेकी घेऊ शकता. 22 तारखेला सुद्धा इतका सुंदर योग आहे जिथं रायांची प्रतिष्ठापना होणार आहे. त्या दिवशी जवळजवळ 10 योग चांगले बनत आहेत, म्हणून त्या दिवशी प्रभू रामचंद्रांची स्थापना होणार आहे किंवा प्राणप्रतिष्ठा होणार आहे. तर इतक्या चांगल्या योगावर जर तुम्हाला रेकी हवी असेल तुमच्या वस्तूंवर तर आजचा दिवस जाऊ देऊ नका. आज उद्या जे बुकिंग होईल त्या सगळ्यांची रेकी मी 22 तारखेला करेल आणि जे पायराईड घेतील त्यांची रेकी मी गुरुपुष्यामृत योगावर करणार आहे, म्हणजे त्याचा तुम्हाला जास्त लाभ होईल. तर हे वेड्यांचं सोनं, यामध्ये हा पायराईटचा खडा आहे. तुमच्या सगळ्यांच्या रिक्वेस्ट होत्या पायराईटची अंगठी पाहिजे, तर पायराईटची अंगठी सुद्धा आता आपल्याकडे अवेलेबल आहे. माझ्याकडे आता तुम्हाला दाखवायला नाहीये, पण आपल्याकडं आता आहे. दुसरी गोष्ट पिरॅमिड या आणि ब्रेसलेट पायराईट, हे तिन्ही तुम्ही गुरुपुष्यामृतच्या दिवशी खरेदी करू शकता. आता ह्यातलं तुम्हाला काही घ्यायचं नाहीये तर काय करायचं लक्षात घ्या. जवळच्या लक्ष्मी आणि विष्णू आणि लक्ष्मीचं मंदिर बघा. विष्णू आणि लक्ष्मी ह्याचंच मंदिर बघा. शक्यतो मंदिर 99% मंदिर, 1% देवघरात करा. 99% या दिवशी मंदिरातच जावा. विष्णू आणि लक्ष्मीचं जिथं मंदिर आहे तिथं जावा. 21 हळकुंडाची माळ ही पिवळ्या दोऱ्यामध्ये, कॉटनचा साधा दोरा सूत आपण जे वडाला गुंडाळतो, नसेल काही तर मौली घेतली तरी चालेल, त्याला हळद लावा आणि 21 अखंड हळकुंड जी लेकरुवाळी असतात त्याला थोडी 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 पुढं हे फुटलेलं असतं, ती 21 हळकुंड मस्तपैकी माळेमध्ये ओवा आणि भगवान विष्णूंच्या गळ्यामध्ये अर्पण करा. नसेल देव तिथं कुणी करू देत नसेल, काय नसेल तर त्यांच्या पायावर तरी ठेवा, म्हणून त्या गुरुजी कोण असेल त्यांना सांगा. ही एक त्यांना. आणि गुलाबाच्या फुलांची माळ, 21 गुलाबाची फुलांची माळ ही माता लक्ष्मीला अर्पण करा. 2 हार पण आपलं आयुष्यात पूर्णपणे बदलून जाणार आहे. जर गुरुपुष्यामृतला या केलं तुम्ही तर आयुष्यात जी जी गुरुपुष्यामृत येतील त्या त्यावेळी जर तुम्ही हा उपाय केला तर तुम्हाला धनवान बनण्यापासून कुणी रोखू शकत नाही. गुरुपुष्यामृतच्या दिवशी जास्तीत जास्त उपासना केली जाते ती विष्णूंची. विष्णूंची उपासना केल्यावर खुश कोण होता? लक्ष्मी. तर नुसतं गुरुपुष्यामृतला सोनं घेणं हे उपाय नाही, तर हेही तुम्ही करू शकता. त्याचबरोबर पिंपळाची सेवा करू शकता, कारण आपल्याला माहिती आहे की थोडा वेळ लक्ष्मी विष्णू पिंपळाच्या झाडाखाली येतात, महादेव सर्व देव येऊन जात असतात. म्हणून एका पिवळ्या दोराला 21 गाठी पांढरा दोरा घ्यायचा, त्याला हळद लावून पिवळा करायचा. आपला नेहमी जो मी तुम्हाला आठवड्याच्या भविष्यात सुद्धा उपाय सांगते की पिंपळाला 7 फेरे मारा, पुरुष असो स्त्री असो कुणीही असो, एका मोठा दोरा घ्या, त्याला 7 गाठी मारा, तिथनं सुरुवात करा आणि 7 वेळा त्याचे फेरे होतील पिंपळाच्या झाडाला. 25 जानेवारीला गुरुपुष्यामृतच्या योगाला सकाळ दुपार संध्याकाळ कधीही करा. तर 7 फेरे पिंपळाच्या झाडाला आधी नॉड बांधून घ्यायचे आहेत आधी, आणि शेवट जे राहील दोरा तो तिथंच ठेवायचा आहे, त्याला गाठ बांधायची, मारायची नाही आपल्याला. तर हा पण उपाय तुम्ही स्वस्तात मस्त त्या दिवशी करू शकता. तरी सुद्धा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे गुरुपुष्यामृत योगाला शनीची साडेसाती चालू आहे. शनीनं आपलं जीवन नकोसं केलं आहे, कारण आपली कर्मच तशी आहेत. शनीच्या साडेसातीमध्ये जे त्रास होतात ते आपण केलेल्या कर्मामुळंच होत असतात, नाही तर शनी महाराज भरभरून करोडपती द्यायला तुम्हाला धन द्यायला बसलेले आहेत. पण कर्म चांगली नसतील तर शिक्षा भोगल्याशिवाय आयुष्यात पुढं जाता येणार नाही, म्हणून कर्म चांगली करत जा. तर शनीची साडेसाती ज्यांना चालू आहे त्यांनी सुद्धा गुरुपुष्यामृत योगावर शनी मंदिरामध्ये जाऊन तेल आणि उडीद दान करा. तुमच्या परिस्थितीनं जे काही असेल ते दान करा. तसं नाही जमलं तर उडीद किंवा उडदाची घुट्याची जी डाळ असती ती सुद्धा चालेल, ती डाळ आणि एखादा तेलाचा पाऊच. आता मोहरीचं तेल आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त कुणी खात नाही, तर जे कुठलं तेल खात असेल किंवा तिळाचं तेल एखाद्या गरीबाला दान करा. किंवा शनी मंदिरामध्ये जर तुम्हाला घेत असतील तर उडीद अख्खे आणि एक तेलाची मोहरी तेलाची बॉटल दान करा. शनीच्या साडेसातीपासून थोडीशी मुक्ती मिळेल या योगावर जर तुम्ही शनीची सुद्धा सेवा केली तर. गुरुपुष्यामृताच्या दिवशी सकाळी उठल्यावर आपल्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घेऊन आपण त्यांना आंघोळ करावी आणि सूर्याला पाणी द्यायला विसरू नये. गुरुपुष्यामृताच्या दिवशी सूर्याला पाणी देणं सुद्धा सरकारी नोकरी मिळण्यासाठी हा पॉवरफुल उपाय आहे. तरी प्रत्येकानं सूर्याला जरूर पाणी द्यावं. ते पाणी आपल्या पायावर पडणार नाही ह्याची करावी. तांब्याच्या भांड्यामध्ये एखादं लाल फूल, थोडंसं कुंकू, एवढं जरी दोन तुम्हाला जमलं तरी तेवढं घालावं किंवा लाल मिरचीचे 11 दाणे जी बी तयार असती त्या 11 दाणे त्यामध्ये घालून सूर्याच्या पहिल्या किरणाला पाणी द्यावं. पाणी देताना संपूर्ण हात आपले वरती असावे आणि जी धार खाली येते त्या धारेकडे आपलं लक्ष असावं. खाली टब घ्या, खाली झाड असावं, काही असावं, पण ते पाणी आपल्या पायावर उडू नाही याची दक्षता घ्या. जे सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी गुरुपुष्यामृत योगावर हा फार चांगला उपाय आहे, तर जरूर करा. आणि जे करत नसतील त्यांनी या दिवसापासून, कारण पौष महिना आहे, सूर्याची सेवा करण्याचा महिना आहे, सूर्याचे उपास यायचा महिना आहे, सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यामुळं या चांगल्या चांगल्या योगावर जेवढी तुम्ही सूर्याची पूजा कराल, अर्चना कराल, तेवढे तेवढे तुमच्या दुःखांचे डोंगर हे जातील, अंधकार जाईल आणि सूर्यासारखा प्रकाश तुमच्या जीवनामध्ये नक्कीच येईल. याच दिवशी तुम्ही गाय वासरू खरेदी करू शकता, चांदीचं गाय वासरू खरेदी करू शकता आणि चांदीचे गाय वासरू तुम्ही ब्राह्मणांना दान करू शकता. ह्यानं गुरुपुष्यामृताच्या दिवशी शुक्रग्रह सुद्धा तुमचा मजबूत होईल आणि आर्थिक परिस्थिती सुधारायला ज्यांना शक्य असेल त्यांनी खरोखरी गाय आणि बछडा जरी दान करू शकलात, एखाद्या गोशाळेमध्ये ते पैसे देऊ शकलात तरी चालेल. काही नाही जमलं तर थोडासा चारा तरी गोशाळेमध्ये अर्पण करा, अर्पण त्या गोमातेला द्या. हे सारे त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम गुरुपुष्यामृत योगावर वाचायला विसरू नका. श्री सूक्त, गुरु आणि विष्णू सहस्त्रनाम हे अजिबात विसरायचं नाही. म्हणायला येत नसेल मोबाईलवर लावा, देवासमोर शांत बसा. लक्ष्मी प्राप्तीचे जे जे उपाय असतात त्याची सुरुवात गुरुपुष्यामृत योगावर केली. आजपर्यंत बरेच काय काय सांगितलं आहे, ते केली नाही, तुम्हाला जमलं नाही तर या दिवशीपासून तुम्ही त्याची उपासना करू शकता. तर हे होतं गुरुपुष्यामृत 25 जानेवारीला आहे. तर नुसतं सोनं खरेदी करणं म्हणजे गुरुपुष्यामृत नाही, तर या बाकीच्या सुद्धा गोष्टी करून तुम्ही गुरुपुष्यामृतचा फायदा घेऊ शकता. तर ज्यांना पायराईडची अंगठी पाहिजे, पायराईडचा हा खडा पाहिजे, पायराईडचा ट्री पाहिजे, पिरॅमिड पाहिजे, पिरॅमिड ट्री किंवा पायराईडचं ब्रेसलेट पाहिजे, याची रेकी ज्यांना गुरुपुष्यामृतला पाहिजे आहे त्यांनी या सगळ्याचं बुकिंग आजच्या आज करायचं आहे, उद्या करायचं आहे, म्हणजे तुम्हाला मी रेकीसाठी त्या दिवशी सगळ्यांना राखून ठेवेल. तर चला, अजून बॉटलवर ऑफर चालू आहे. वरती दिलेल्या नंबरवर प्लीज फक्त मेसेज करा, व्हॉइस मेसेज करा, हाय करून आपले नंबरवर वर वर पटपट पटपट घ्या, म्हणजे सगळ्यांचं काम लवकर लवकर होईल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत जय श्रीराम.